एक प्रेक्षणीय लढत झाली या अहिल्यानगरच्या दोन रत्नांची.
दोघांसाठी टाळ्या, दोघेही अहिल्यानगरचे सुपुत्र.
पासष्ट किलो रिपॅचेस राऊंड मॅट क्रमांक दोन वरती होणार आहे. रिपॅचेस जे पैलवान तयार राहा, रिपॅचेस राऊंड होणार आहेत.
आता दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर चौऱ्याहत्तर किलो माती विभाग माती क्रमांक दोन वरती सेमी फायनल होणार आहे. दहा मिनिटाच्या विश्रांतीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. निलेश उरगडे कोल्हापूर जिल्हा निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे स्वयंसहाय्यक सुहासजी शिरसाट यांचं या कुस्ती मैदानामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत.
चालू कुस्तीनंतर बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कस्टम मध्ये तयार व्हायचं आहे आणि श्रेयस घाट कोल्हापूर ब्ल्यू कस्टम मध्ये तयार व्हायचं आहे.
पैलवान निलेशजी हिंगे, मनीषजी फुलडाळे यांचंही सहर्ष स्वागत.
माती आखाडा क्रमांक एक वर चालू असलेली कुस्ती कुमार देशमाने याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत. निळ्या पट्टीमध्ये खेळत असलेले पैलवान कुमार देशमाने याच अहिल्यानगरचे सुपुत्र आहेत, भाळवणीचे.
आपल्या पैलवानाला सांगायचं पैलवान
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्योतिबा अटकळे फायनलला प्रवेश. अभिनंदन. या पासष्ट किलो गादी विभाग वजन गटाचे रिपेचेस राऊंड आता लगेच सुरू होणार आहे.
पैलवान योगेश पैलवान विष्णूजी खोसे युवा महाराष्ट्र केसरी यांचं अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा, दहा मिनिटाची आपण रेस्ट दिली, त्यातली पाच मिनिटं संपलेले आहेत. पाच मिनिटानंतर आपण माथ्या आखाडा क्रमांक दोन जवळ आपण यायचं आहे. विरुद्ध निलेश शिरगुडे कोल्हापूर, आपणही पाच मिनिटानंतर माथ्या क्रमांक दोन कडे यायचं आहे. चौऱ्याहत्तर kilo semi final. Akshay Chavan Pune शहर
Anand Gunjal स्वयंसेवक मॅट पुसून घ्यायची.
लाल पट्टी. सौरभ शिंदे अहिल्यानगर,
आनंद गुंजाळ
चला पैलवान.
पंधरा मिनिटाच्या विस्तार विश्रांतीनंतर आपली कुस्ती लागणार आहे.
स्वयंसेवक पाणी आणायचं, पाणी आणि झाडू घेऊन या. झाडू झाडू घेऊन या.
उप महाराष्ट्र केसरी महेश वरुटे यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आमदार अरुणकाका जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत. वस्ताद मच्छिंद्र वाघ यांचंही सहर्ष स्वागत.
स्वयंसेवक झोन क्लिअर क्लिअर करून घ्या, त्याच्यावरती माती पडलेली आहे.
पाणी नाही, पहिले क्लिअर करा, झोन क्लिअर करा, झोन झाडू नाही.
झोन क्लिअर करून घ्या.
हे बाळा ते ठेव खाली, पहिले झोन क्लिअर करा. झाडू आणा, झाडू. माती आखाडा क्रमांक एक वरती लढत असलेले पैलवान कुमार देशमाने निळी पट्टी धारण केलेली आहे. आपल्याच या अहिल्यानगर जिल्ह्यातील सुपुत्र आहेत.
बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कास्टूम आणि श्रेयस घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार व्हायचं आहे. मॅट क्रमांक एक वरती.
मदने सर.
बोला. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेच्या सर्व कुस्त्या आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच पैलवान
संपलेल्या कुस्तीमध्ये मोईन मुलानी सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम विजयी.
आणि माती आखाडा क्रमांक एक वर
पैलवान मनोजजी मांगडे यांचं सहर्ष स्वागत आहे.
बाळकृष्ण शेळके सोलापूर रेड कास्टूम आणि श्रेयस घाट कोल्हापूर ब्ल्यू कास्टूम.
संपलेल्या कुस्तीमध्ये कुमार देशमाने.
मॅट क्रमांक एक वरती कुस्तीला प्रारंभ.
अहिल्यानगरचे पैलवान.